सोन्यातील आकर्षक व मनपसंत सर्व प्रकारच्या दागिन्यांचे कलेक्शन, राजशाही गोल्ड हार व नेकलेस सेट, स्टायलिश रिंग्स व बांगड्या, खास प्रसंगासाठी आधुनिक व पारंपरिक डिझाईन्स. 916 हॉलमार्क गोल्ड, शुद्धतेची खात्री, विश्वास, गुणवत्ता व परवडणारे दर, आकर्षक ऑफर्समध्ये उपलब्ध. सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण, दत्त ज्वेलर्स, तासगाव.
शुभमची मिसिंगची तक्रार आणि त्याचा मृतदेह हाती. तासगाव पोलीस स्टेशन हद्दीत गौरगाव संजय खराडे यांच्या शेतात शुभम संपत कदम यांचा मृतदेह शेतामध्ये कुजलेल्या अवस्थेत आढळला असल्याची माहिती तासगाव पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केलं. थोड्या दिवसांपूर्वी मयत व्यक्तीची मिसिंग कंप्लेंट तासगाव पोलीस ठाण्यात दाखल झाली होती, परंतु आज त्यांचा शेतामध्ये मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती करण्यासाठी तासगाव पोलीस स्टेशनचे अंमलदार व अधिकारी येऊन पाहणी करून घटनेचा पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह शवविच्छेदनासाठी तासगाव शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला. मयत व्यक्तीचं नाव शुभम संपत कदम, वय वर्ष 26, राहणार गौरगाव यल्लमा देवी मंदिर परिसर या राहत असून काही दिवसापासून तो मिसिंग असल्याची तक्रार तासगाव पोलीस ठाण्यात दिलेली होती. परंतु आज शुभमचा मृतदेह सापडल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. शुभमच्या नातेवाईकांनी शवविच्छेदनानंतर मृतदेह ताब्यात घेतला. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करत आहे. Special rescue force Sangli, Kailas Vadar, Sagar Jadhav, Mahesh Gavhane, Mustafa Shaikh, Akshay Naik यांचा सहभाग होता. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.